नमस्कार, Webdunia Marathi मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आम्ही अंकशास्त्राप्रमाणे मूलांक 8 या लोकांसाठी, या जातकांसाठी 2026 हे वर्ष कसे असेल हे सांगणार आहोत. मूलांक 8 म्हणजे की ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्यातील जन्मतारीख 8, 17 किंवा 26 असेल तर 2026 हे मूलांक 8 असणाऱ्यांसाठी धाडस, कृती आणि उत्कटतेचे वर्ष असेल. यावर्षी तुम्हाला तुमचा राग आणि आवेग यावर नियंत्रण ठेवावं लागेल, कारण संघर्ष उद्भवू शकतात. हे वर्ष त्यागाचे, तुमच्या पुढील कृतींचे नियोजन करण्याचे वर्ष आहे. 2026 मध्ये तुम्ही तुमची अपूर्ण कामे पूर्ण करू शकता. तुम्हाला वादविवाद टाळावे लागतील. या वर्षी गुंतवणूक करण्याऐवजी बचतीवर लक्ष केंद्रित करणे फायदेशीर ठरेल. कुटुंब आणि समाजात तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. तुमचा आध्यात्मिक कल देखील वाढू शकतो. घाईघाईने घेतलेले निर्णय मात्र नुकसानदायक ठरू शकतात. गुंतवणूक नफा देईल, परंतु लोभ टाळा. तुम्ही सामाजिक जीवनात सक्रिय असाल. हे वर्ष जुने वाद सोडवण्याचा काळ आहे. ते शांततेने सोडवा आणि तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे. करिअर बद्दल बोलायचं तर यावर्षी दीर्घकालीन प्रकल्प पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करा. नोकरी बदलण्याची शक्यता आहे. व्यावसायिक नवीन व्यवसाय सुरू करण्याची योजना आखू शकता, परंतु यावर्षी कोणतेही नवीन उपक्रम किंवा काम सुरू करणे टाळू शकता. विद्यार्थ्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करता येणार नाही किंवा त्यांना अपेक्षित निकाल मिळणार नाही. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी देखील अडचणी निर्माण होतील. संरक्षण, पोलीस, वैद्यकीय, कायदेशीर, क्रीडा आणि चामड्याच्या उद्योगात असणाऱ्यांना अनुकूल काळ येण्याची शक्यता आहे. त्यांचा चांगला उपयोग करा. नातेसंबंधांबद्दल बोलायचं तर हे वर्ष प्रेमविवाहासाठी योग्य नाही, म्हणून टाळा. अविवाहित लोकांसाठी लग्न शक्य आहे आणि कुटुंबात शुभ घटना घडू शकतात. जर तुमच्या कामाच्या ठिकाणी वरिष्ठांशी वाद झाला तर त्यांच्याकडून फारसा पाठिंबा मिळण्याची अपेक्षा करू शकत नाही, म्हणून तुम्हाला नवीन कर्ज घ्यावे लागू शकतं किंवा जुने कर्ज फेडावे लागू शकते. तसंच तुमच्या जोडीदाराशी वाद टाळा. आरोग्याबद्दल बोलायचं तर यावर्षी राग आणि ताण टाळा, कारण याचा तुमच्या मानसिक स्थितीवर परिणाम होऊ शकतो. तुम्हाला व्यसन लागू शकतात. तुम्ही अंमली पदार्थ किंवा ड्रग्ज घेणे हे टाळावे. यावर्षी तुम्हाला डोकेदुखी, ताप, रक्तदाब, रक्ताशी संबंधित समस्या, हृदयरोग, घशाच्या समस्या आणि लंग्सच्या समस्या देखील होऊ शकतात. चांगले आरोग्य राखण्यासाठी शारीरिक व्यायाम, खेळ, ध्यान हे करणे आवश्यक आहे. तसेच लसूण, कांदा, आले, हिरव्या मिरच्या आणि नारळ पाणी खूप फायदेशीर आहे. तेलकट आणि स्निग्ध पदार्थ, लोणचे आणि गरम मसाले हे टाळा. या वर्षासाठी उपाय काय तर मंगळवारी मारुतीच्या मंदिरात बुंदीचे लाडू अर्पण करा. ते खाऊ नका, फक्त अर्पित करायचे. तसंच मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा पाठ करा. तसंच अपंग व्यक्तीला दान करा. आणि या वर्षासाठी आपला शुभ रंग हिरवा आहे, तो आपल्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. मात्र लाल रंग कमी वापरा. तसंच शुभ अंक आपल्यासाठी 5 आहे.